भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यात विनापरवाना शाळा चालत असून या संदर्भात शिक्षण विभागाने पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. लाखांदूर येथे दोन शाळांना मान्यता नसताना देखील बिनधास्तपणे शाळा सुरू आहेत. भंडारा जिल्हा परिषद शिक्षण विभागाने याची चौकशी करून लाखांदूर येथील दी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल व ट्विंकल लिटल स्टार या दोन शाळा बंद करण्याचे आदेश दिले आहे. या शाळांकडे कुठलीही मान्यता नाही, तरी सुद्धा शाळेत विद्यार्थी शिक्षण घेत आहे. या संदर्भात वारंवार पत्र देऊन देखील शाळा बंद करण्यात आली नाही. शेवटी शिक्षण विभागाने लाखांदूर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. एकीकडे विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या भविष्य घडवता येईल. मात्र आता याच विद्यार्थ्यांच्या भविष्याचे खेळ या दोन संस्थेने केले आहे. त्यामुळे आता या विद्यार्थ्यांचं काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मात्र शाळा व्यवस्थापन समितीने हे सगळे आरोप फेटाळले असून त्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला आहे.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल लाखांदूर या ठिकाणी इयत्ता एक ते सहाचे वर्ग अनधिकृतपणे सुरू असल्याचे आम्हाला निदर्शनास आले. अ, या संदर्भात आम्ही चौकशी केली आणि संबंधितांना अ, आम्ही पत्रव्यवहार केला की आम्हाला तुम्ही अ, शासनाच्या मान्यतेचं पत्र दाखवा आणि नंतरच मग शाळा सुरू करा. परंतु अशा प्रकारचे कुठलेही मान्यतेचे पत्र त्यांनी आम्हाला दिलेले नाही. आम्ही त्यांना दोन तीनदा पत्रव्यवहार केलं, अ, तरी पण सुद्धा त्यांनी काही आम्हाला अ, म्हणजे अ, परवानगीचं पत्र दिलं नाही. आणि म्हणून अ, बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल लाखांदूर या शाळेवर आपण अ, दोन तारखेला अ, पोलीस स्टेशन लाखांदूर येथे माननीय शिक्षणाधिकारी अ, प्राथमिक जिल्हा परिषद भंडारा यांच्या अ, परवानगीने, म्हणजे त्यांनी दिलेल्या पत्रानुसार आम्ही तिथे गुन्हा दाखल केलेला आहे. तसंच दुसरी जी शाळा आहे अ, ट्विंकल इंटरनॅशनल स्कूल अ, लाखांदूर, आशीर्वाद मंगल कार्यालयाच्या समोर, ही अ, मागील दोन वर्षापासून सुरू होती. त्यांनासुद्धा आम्ही अ, शाळा सुरू करण्याचे पत्र अ, आहे का असे म, विचारणा केली आणि त्यांना पत्र दिले. अ, म, शाळा सुरू करण्याचे पत्र असेल तर आम्हाला तात्काळ शासनाचे पत्र आम्हाला सादर करा. परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचं शासनाच्या परवानगीचं पत्र आम्हाला सादर केलेले नाही. निश्चितच त्या ठिकाणी शा त्या शाळेला परवानगीच नव्हती आणि त्यामुळे अ, हा सर्व रिपोर्ट आम्ही आमच्या वरिष्ठ अ, अधिकारी माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद भंडारा यांना कळवलं आणि तिथे कळवल्यानंतर अ, माननीय अ, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद भंडारा यांनी आम्हाला अ, पत्र दिलं की संबंधितावर अ, म्हणजे संबंधित अ, जे शाळा संचालक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. दोन तारखेला म्हणजे आम्ही दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन लाखांदूर या ठिकाणी अ, संबंधित दोनही संचालकाच्या विरोधात आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
हा, तर तक्रार जी झालेली होती ती दोनशे तेवीस या कलमान्वये झालेली होती आणि ते कलम असं सांगते की अ, लोकसेवकाचा आदेश अ, आदेशाचं पालन न करणे अशा स्वरूपाची ती तक्रार होती. आमच्यावरती अगदी अमानवीय असा दंड अ, जिल्हा परिषद प्रशासनाने केला होता आणि तो आम्ही फॉलो न केल्यामुळे त्यांनी ही पोलिसात तक्रार केली होती आणि प्रकरण आता यानंतर अ, न्यायालयात जाईल, सबज्युडिस होईल आणि त्यानंतर तिथे न्यायालय ठरवेल. हा आरोप त्यांचा हा होता की बालकांच्या मोफत शिक्षणाचा अधिकार आमच्याद्वारे हिर हिरावून घेतलेला जात आहे. मात्र आम्हाला आर टी ई हा कायदा अ, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे आमच्या संस्थेला आम्हाला आर टी ई हा कायदा लागू होत नाही असं आम्ही वारंवार पत्रलेखन पण केलेलं आहे आणि वारंवार त्यांना पत्र दिलेली आहेत. तसे अ, माननीय कोर्टाचे आदेश अ, सुद्धा आम्ही अ, दिलेले आहेत. अ, तरीही जिल्हा परिषद प्रशासन अ, ते काही ऐकत नाही आहे आणि वारंवार आमच्यावरती अ, अशा कारवाया वगैरे करून अ, आम्हाला त्रास देत आहे.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असे बोलले जाते. मात्र आजच्या काळात शिक्षण संस्था म्हणजे धनाढ्य लोकांचे पैसे कमवण्याचे साधन बनले आहे. त्यामुळे अशा लोकांमुळे विद्यार्थ्यांच्या भविष्याचे खेळ सुरू असून अशा बोगस शाळा चालकावर कठोरात कठोर कारवाई करण्याची गरज आहे.